नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचा आपला भाग चाललाय 50वा, सात्विक, राजस आणि तामस. आपल्या अपत्याला सर्वोत्तम तेच मिळावं यासाठी आई जशी अखंड जागृत असते, तसंच गीता माऊलींनी पण तिच्या साधक बाळांनी उत्कृष्ट तेज स्वीकारावं यासाठी प्रत्येक गोष्टीमधले सत्व, रज आणि तम असे भाग व्यवस्थित निवडून त्यांच्यासमोर ठेवलेले आहेत. गीतेने मांडलेले या प्रकारांमधील सर्व बारकावे श्री ज्ञानेश्वरही तितक्याच ममतेने विशद करतात आणि सर्वांच्यामधले सत्व आपल्या हाती आयत्तं सोपवतात. तनामनाच्या स्वास्थ्यावरच बुद्धीची उभारणी होत असल्यामुळे सात्विक आहार सात्विकतेनेच घेणं अत्यावश्यक आहे. त्यासाठी 126व्या ओवीत ते म्हणताय, आंगेची द्रव्ये सुरसे, जे आंगेचे पदार्थ गोडसे, आंगेची स्नेहे बहुवसे, सुपक्वे जिये. अर्थ, जे पदार्थ स्वभावतःच रसभरीत, मधुर आणि स्निग्ध असतात, तसंच परिपक्वही असतात, अशा आरोग्यवर्धक पदार्थांचा आहार सात्विक आहे. याउलट अति तिखट, अति खारट, अति उष्ण, अति तीक्ष्ण किंवा वृक्ष अनारोग्य निर्माण करणारा आहार राजसवृत्तीच्या लोकांचा असतो. श्री ज्ञानेश्वर 150व्या ओवीत म्हणतायत, ते आहार नवती घेतले, व्याधी व्याळ जे सुतले, ते चेताव वावया घातले माजवण पोटी. म्हणजे हा आहार नसून शरीरात निवांत निजलेले रोगरूपी साप जागे करण्यासाठी उत्तेजक पदार्थ पोटात घालणं होय. तामसी माणसांना शिळं, उष्ट, सदोष भोजनच आवडतं. श्री ज्ञानेश्वर तर म्हणतातही, कदाचित चांगल्या पक्वान्नांचा त्यांना लाभच झाला तर त्या अन्नाला घाण सुटेपर्यंत वाघाप्रमाणे ते थांबून राहतात. सत्वयुक्त पदार्थाने किंवा आहाराने अंतर्बाह्य सक्षम झाल्यावर साधकाला यज्ञकर्म म्हणजेच कर्तव्यकर्म यथोचित पार पाडता येतात. म्हणून आहार वर्णनानंतर यज्ञांच्या सत्व रजादी प्रकारची माहिती भगवंत देतात. सात्विक यज्ञ म्हणजे गीतेने प्रतिपादलेला निष्काम कर्मयोग आहे.
फलाची आशा न धरता जो यज्ञ प्राप्त कर्तव्य म्हणून यथाविधी आणि आनंदी मनाने केला जातो तो सात्विक यज्ञ आहे. अशा निरपेक्षपणे हा यज्ञ कसा होतो याचा मर्म सांगताना श्री ज्ञानेश्वर म्हणतायत, यज्ञ यथासांग पार पाडण्याच्या निश्चयात तन आणि मन दोन्हीही गुंतलेले असल्यामुळे त्याच्या फळांच्या विचारात किंवा कर्तेपणाच्या अहंकारात राहायला कोणी उरलेलंच नसतं. तसंच हा यज्ञ कसा सांगोपांग व्यवस्थित होतो याबद्दल श्री ज्ञानेश्वर अतिशय सुरेख उपमा देतात. 181वी ओवी ऐकूयात. काय वानू बहुती बोली, जैसी सर्वाभरणी भरली, ते यज्ञ विद्याची रूपा आली यजन मिशे. अर्थ, फार शब्दांनी याचं वर्णन करावं काय करावं, आणि यज्ञकर्त्याने यज्ञाचं साहित्य असं बिनचूक जमवलेलं असतं की सर्व अवयवांवर योग्य अलंकार घातलेली मूर्तिमंत यज्ञविद्याच यज्ञाच्या निमित्ताने तिथे आलेली आहे असं वाटतं. यावरूनच लक्षात येतं की एखादा मोठा समारंभ अत्यंत जबाबदारीने, नीट नेटकेपणाने आणि विनम्र निरपेक्षपणाने पार पाडणाऱ्या व्यक्तीचं कार्य हेही सात्विक यज्ञाचं एक उदाहरणच आहे. सात्विक यज्ञात फलाशा किंवा दांभिकता आली तर तो राजस यज्ञ ठरतो. तामस यज्ञाबद्दल श्री ज्ञानेश्वर लक्षणीय उदाहरण देतात, त्यासाठी आपण ऐकूयात 189वी ओवी. आणि पशु पक्षी विवाही जोशी कामा परवता नाही, तैसा तामसा यज्ञापाही आग्रहोची मूळ. म्हणजे पशु पक्ष्यांच्या लग्नात विषय वासना हाच जोशी, तसा तामस यज्ञाच्या मुळाशी केवळ अट्टाहास असतो. त्यात शास्त्रशुद्धता, मंत्रोच्चार, अन्न, दक्षिणादान, श्रद्धा हे काहीही लागत नाही. असा अमंगल अर्थहीन यज्ञ तामस यज्ञ आहे. यज्ञाप्रमाणे तपाचही सात्विक, राजस आणि तामस असे विभाग पडतात. तसेच शारीरिक, वाचिक आणि मानसिक असेही तपाचे तीन भाग पडतात. देव, ब्राह्मण, आई, वडील आणि गुरु यांचं पूजन, अंतर्बाह्य शुचित्व, ब्रह्मचर्य आणि अहिंसा हे शारीर तप आहे. इतरांच्या सुखासाठी स्वतःच्या देहाला कष्टवणं हे कायिक तपात येतं. या तपात अंतर्भूत असलेल्या ब्रह्मचर्य पालनाचं काटेकोर वर्णन श्री ज्ञानेश्वर 211व्या ओवीत करतायत. जन्मतेनी प्रसंगे स्त्रीदेह शिवणे आंगे, तेथूनी जन्म आघवे सोवळे कीजे. अर्थ, जन्माच्या वेळी स्त्री देहाला स्पर्श झाला, त्यानंतर सर्व जन्म सोवळेपणाने राहणं म्हणजेच ब्रह्मचर्य पालन आहे. याचा भावार्थ म्हणजे मायेच्या स्पर्शाने एकदा देहभाव प्राप्त झाला तेवढाच, त्यानंतर केलेल्या ब्रह्मभावाच्या तपश्चर्यात पुनश्च मी देह या मायेचा स्पर्शही नाही. समोरच्याचं मन न दुखवता सत्य आणि हितकर बोलणं, तसंच वेदपठण, भजन कीर्तन, हरिनाम जप हे सर्व वाङ्मयीन तपश्चर्यात येतं. स्वतःच्या सत्य वचनीपणाच्या अभिमानात माणूस दुसऱ्याच्या मनाला लागेल असं सहजपणे बोलतो किंवा दुसऱ्याचं आपण भलं करीत आहोत या आविर्भावाने त्याच्याशी कठोर भाषण करतो. पण सत्य असूनही मधुर बोलणं हीच तर वाचिक तपश्चर्या आहे. आणि यासाठी श्री ज्ञानेश्वर अप्रतिम उदाहरण देतात 216व्या ओवीत. तरी लोहाचे आंग तूक न तोडिताची कनक, केले जैसे देख परिसे तेणे. म्हणजे लोहाचे आकार आणि वजन कमी होऊ न देता परीस त्याला सोनं बनवतो. तसंच ऐकणाऱ्याच्या मान मर्यादेला थोडाही धक्का लागू न देता संभाषणाद्वारे त्याच्याशी सुसंवाद साधून त्याच्यातला कमीपणा त्याच्या नकळत अलगद दूर केला पाहिजे. हे वाङ्मयीन तप श्री ज्ञानेश्वरांसारख्या वाग्देवतेलाच साधतं. आपल्या बोलण्याकडे अवधान द्यावं हे किती हळूवार आणि नम्रतेने ते सांगतात. यानंतर तपाचा महत्त्वाचा प्रकार म्हणजे मानसतप याचं विवेचन आलेलं आहे. मनाची स्वाभाविक प्रसन्नता, मौन, निर्विकल्प अवस्था मानस तपात सामावतात. निर्भय, निर्द्वंद्व मनात सहज प्रसन्नता असते. त्यावेळी साम्ययोग चित्तात मुरलेला असतो, कारण इंद्रिय विषय मोहातून निवृत्त होऊन आत्मसुखात मग्न असतात. अशा अखंड वैराग्यपूर्ण अवस्थेला ही निर्विकल्पता निर्माण होते. इथे श्री ज्ञानेश्वर म्हणतात, तरंगांनी सरोवराला, कलांनी चंद्राला सोडणं, तसंच संकल्प विकल्पांनी मनाला सोडणं आहे. आत्मलाभामुळेही किमया घडते. तर 233व्या ओवीत ते म्हणतात, ते स्वलाभ लाभलेपणे मन मनपणाही धरून येणे, शिवतले जैसे लवणे आपुले निज. म्हणजे मिठाला आपलं मूल स्वरूप जे जल, त्याचा स्पर्श झाल्याबरोबर ते जलरूप होतं. तसंच आत्मस्वरूप सद्गुरू स्पर्शाने मन आपला मनपणा टाकून आत्म्याशी तद्रूप होतं.
कायिक, वाचिक आणि मानसिक या तिन्ही स्तरांवर करता येणाऱ्या तपाला सात्विक, राजस आणि तामस गुणांमुळेही कसा रंग येतो त्याचं सुरस विवेचन आता आपण पाहणार आहोत, पण पुढच्या भागात. आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.